नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ डायरेक्ट किचनमधूनच बनवते आहे. आता मी संध्याकाळ रात्रीचं जे जेवण आहे ते बनवते आहे. तर त्यासाठी मी आता डाळ आणि भात जे आहे ते ऑलरेडी मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि आता मला चवळीच्या शेंगांची भाजी बनवायची आहे. आणि ही जी भाजी आहे मी आता बनवणार आहे ती खूपच टेस्टी होते, ते लहान मुलांनासुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर आता आपण बघूया मी कशी बनवणार आहे भाजी ते. आता मी ते चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि पुढून आणि पाठून कट करून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या बारीक कट करून घेऊया शेंगांना. आणि आता आपल्याला एकदम बारीक करायचे आहे कटिंग, म्हणजे कसं भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही लागणार, विदाऊट पाण्याची पण छान प्रकारे शिजली जाईल भाजी. कांदा पण कट करून घेते आहे, एक कांदा घेते आणि तो पण बारीकच घेते करून. तर मी इथे लसूण पण घेते, थोडेसे कट करून घेते लसूणला. कढीपत्ता थोडासा कट करून टाकूया, आपण लसूण टाकूया, कांदा टाकूया. थोडासा हिंग टाकूया. आता मी गॅस पूर्ण स्लो केलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो मी आधी याच्यासाठी नाही टाकला की भाजी आपली शिजायला पाहिजे म्हणून आपण भाजीच्या सोबतच आपण टोमॅटो टाकलेला, म्हणजे दोन्ही पण शिजलं जाईल.
मीठ टाकून घेऊया, मसाला पण टाकून घेऊया, पण टाकूया. आणि आता आपण मीठ टाकल्यानंतर थोडंसं मिठामुळे पाणी पण सुटतं, जर आपण कांदा वगैरे टमॅटो वगैरे आहे आणि भाजीला सुद्धा, तर त्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजली जाईल, आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. घेऊया. तर आपण एक्स्ट्रा पाणी नाही टाकलं तर आपली भाजी जी आहे ना टेस्टी होते. आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आपण याच्यावरून कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर सुद्धा आपण 5 मिनिटं भाजी स्टर केलेली आहे मी. एक एक मिनिटाने अशी खोलून आपल्याला सारखं फिरवून ठेवायची आहे, तरच ती भाजी आपली बिना पाणी टाकता चांगली शिजली जाणार आहे. आता माझी भाजी इथे रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते भाजी. आता माझं ताट मी रेडी केलेलं आहे. माझी थाली रेडी झालेली आहे, या जेवायला. आणि थालीमध्ये माझं आहे डाळ आहे, भात आहे आणि डाळीमध्ये मी शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की डाळ अजून पौष्टिक बनते आणि गोडी डाळ मुलांना आवडते, त्याच्यामुळे गोडी डाळ आहे. आणि सोबत मी बनवलेली चवळीच्या शेंगांची भाजी. आणि ही भाजी बिना पाण्याची बनवल्यामुळे खरंच खूप टेस्टी होते. तुम्ही पण नक्की बनवून बघा, मी जशी दाखवली तशी. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.